ऑलमोस्ट आम्ही इथे उभेच आलो.
म्हणजे खूपच गर्दी असते.
मी म्हटलं मठात आलात का?
नाही, आम्ही
11 वाजेपर्यंत महाप्रसाद असतो.
ते जास्तीत जास्त स्वामींचं वास्तव्य किती
100 रुपये. वा मस्त.
तो अक्कलकोटच्या गाभाऱ्याची आठवण करून देतो.
चला जेवायला या. इकडली व्यवस्था एकदम. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता वाजलेत सकाळचे 7:30 आणि आता आपण आहोत मुंबईतील दादर येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण दादर ते पळसदरीचा प्रवास करणार आहोत. पळसदरीचं जाण्याचं कारण म्हणजे श्री स्वामी समर्थांचा मठ. आपण 5-6 महिन्यापूर्वी एक मुंबईमध्ये एक सिरीज केली होती ज्याचं नाव होतं मुंबईतील प्रसिद्ध श्री स्वामी समर्थांचे मठ. त्याच्यावरती खूप सारं प्रेम, खूप सारं प्रतिसाद आले होते आणि त्याच्यामध्ये भरपूर कमेंट होते की तुम्ही हा मठ दाखवा, तो मठ दाखवा, पण त्याच्यामध्ये सर्वात जास्त कमेंट होते ते म्हणजे पळसदरीचा मठ. आणि तेव्हाच ठरवलं होतं की आपण पळसदरीच्या स्वामी समर्थांच्या मठामध्ये जायचं. त्या मठाचं खास वैशिष्ट्य म्हणजे त्या ठिकाणी श्री स्वामींचा सहवास होता. 22 दिवस स्वामी त्या ठिकाणी राहिले होते आणि आजही स्वामी तिकडे वेगवेगळ्या मार्गाने आपल्या भक्तांना ते प्रचिती देत असतात. तर व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे आपला जाण्याचा ऑप्शन काय असू शकतो, जाण्या येण्याचा खर्च किती होईल, तिकडे आपण कसे पोचायचं, तिकडे त्या म्हणजे मंदिरातर्फे तिकडे काय काय भक्तांसाठी व्यवस्था आहे आणि इतर गोष्टी. तर चला कोणतीही वाट न पाहता स्वामी समर्थांचं नाव घेऊन आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया.
आम्ही पळसदरीला जायला दादर सेंट्रल लाईनवरून खोपोलीची 7:43ची ट्रेन पकडतोय. त्याचं पर पर्सन आमचं रिटर्नचं तिकीट 60 रुपये आहे. फायनली आम्ही आता पळसदरीला पोचलोय. आमची ट्रेन 7:43ची होती, ती आता 9:45 वाजले आहेत. ऑलमोस्ट आम्ही इथे उभेच आलो. कर्जतला थोडंसं बसायला मिळालं आणि इथे येणाऱ्या ना ट्रेनची फ्रिक्वेन्सी खूप कमी आहे, तर तुम्ही येणार असाल तर एम इंडिकेटरवर चेक करून या. बघूया आता आपला पुढचा प्रवास कसा होतोय तो.
हां, चला Shri Swami Samarth. तर हे बघा, आता आपला प्रवास खरा सुरुवात होतोय. इथे आपल्याला या शेतामधून आपल्याला चालत जायचं आहे. तुम्ही इथे आल्यावर कोणालाही विचारू शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पळसदरी स्टेशन हे अजून तेवढं डेव्हलप नाही आहे. म्हणजे फक्त 2 प्लॅटफॉर्म आहेत या ठिकाणी, पण सर्वात महत्त्वाचं डेव्हलप नाही तरी पण या ठिकाणी महत्त्वाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे, ती म्हणजे जेंट्स आणि लेडीजसाठी टॉयलेट आहे इकडे. कारण कसं एखादा लांबचा प्रवास करून आल्याच्या नंतर त्याला ही गरज लागू शकते. आता इथे बाहेर रिक्षा स्टँड वगैरे काही नाही.
असं म्हणाले ते, तरी पण बघू.
हां, असं ते म्हणाले, आपल्याला पुढे अजून आयडिया येईल. तर इथे पुढे आल्याच्या नंतर प्लॅटफॉर्मचा जिकडे शेवट होतो म्हणजे खोपोलीला जाणाऱ्या मार्गाच्या तिकडे पळसदरीचा हा बोर्ड आहे आणि तिथूनच हा रस्ता खालच्या बाजूला जातो. बघूया आपल्याला किती अंतर आता आहे आणि किती वेळ लागतोय.
एकदम गावाला आल्याचं फील झालं.
हां,
सगळं शांत, पक्ष्यांचे आवाज येत आहेत.
तर आता आमचा या ठिकाणी पायी प्रवास सुरू झालेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गरमी पण वाढली आहे, त्याच्यामुळे तेवढा त्रास पण होतोय. अजून एक सांगायचं म्हणजे हा जो रस्ता आहे तो पूर्ण कच्चा रस्ता आहे, म्हणजे असं गावचा रस्ता वगैरे तसा मातीचा रस्ता आहे पूर्ण. तर या ठिकाणी मला असं वाटतं की म्हणजे पावसाळ्यामध्ये इश्यू असू शकतो, म्हणजे चिखल किंवा पाणी तुंबणे वगैरे. तर तुम्ही जर इकडे या ठिकाणी येत असाल तर तुम्ही स्वतःसोबत काहीतरी खाऊ वगैरे आणा, म्हणजे काही नाश्ता वगैरे असं.
जे आम्ही आणलं नाही.
हां, जे आम्ही आणलं नाही आणि मला खूप भूक पण लागली आणि त्या स्टेशनवरती काही नव्हतं. तर पुढे ते म्हणाले की काहीतरी मिळेल, पण तुम्ही तुमच्यासोबत आणला तर तेवढं सोयीस्कर पडेल.
बघूयात.
हे बघा, स्टेशनपासून असे मध्ये मध्ये फलक आहेत जे स्वामी समर्थांच्या मठाकडे जाण्याचा मार्ग दाखवतात. आपलं नशीब खरंच खूप चांगलं आहे आणि इथे आपण आल्यावरती अर्ध्या रस्ते इथे आपल्याला इथे निगुडकरांचं आपल्याला घर लागलं. त्या निगुडकरांच्या घराच्या इकडे बाहेर हा बॅनर लावला होता, त्याच्यामुळे मी या ठिकाणी थांबलो. इथे आपण बघू शकतो वडापाव 15 रुपये, समोसा 15, चहा 10, कॉफी 15, कांदा भजी, बटाटा भजी, मिसळपाव 50 रुपये, लस्सी, ताक आणि पॅटीस या ठिकाणी मिळते. आणि इथे मस्त आपली बसण्याची पण सोय आहे. तर हे बघा, आम्ही या ठिकाणी पोहोचलो. आम्ही दिली होती ॲक्च्युली कांदा पोळीची ऑर्डर, पण ह्यांनी आम्हाला इथे घरी आल्यामुळे आम्हाला इथे पुरणपोळी पण दिला.
पुरणपोळी पण दिली.
नमस्कार ताई, नाव का तुमचं?
नमस्कार. जुई निगुडकर.
अच्छा, जुई ताई आहेत या ठिकाणी. मला सांगा की तुमच्या इकडे नाश्ता वगैरे असतात, सर्व मिळते, ते दररोज अवेलेबल असते ना?
हो, रोज
म्हणजे कोणी कधी आलं तर तुमच्याकडे ऑर्डर दिलं तर तुमच्याकडे मिळू शकते.
हो, हो.
अजून एक प्रश्न होता की आता कसं पळसदरीपासून मठापर्यंत जायपर्यंत मला आतापर्यंत काही भेटलेलं नाही. तर समजा कोणी असं असले की जाताना तुम्हाला जेवणाची ऑर्डर दिली आणि म्हणाले की मठातून येईपर्यंत जेवणाचं वगैरे तुम्ही रेडी करून ठेवा, तर तुम्ही घेऊ शकतात तसं?
हो, ते पण चालतं. ते पण होतं.
ओके, व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण.
व्हेज, नॉनव्हेज दोन्ही होतं.
ओके. आणि मला एक सांगा की मठामध्ये गर्दी वगैरे कधी असते अशी म्हणजे जास्त?
गुरुवार, शनिवार आणि रविवार. बाकी इतर दिवस इतकी गर्दी नसते, पण गुरुवार, शनिवार आणि रविवार म्हणजे खूपच गर्दी असते.
अच्छा, ठीक आहे, बघतो. आम्ही ते ॲक्च्युली फर्स्ट टाईम आलो आहे, तुम्ही इकडल्यात म्हणजे बराच वेळ गेला असेल. ठीक आहे, <laughs> ठीक आहे, चालेल, thank you.
हां, हां. चालेल.
दादर ते पळसदरीचा प्रवासात जो जेवढा थकवा आला ना, तो ह्यांच्या खळात बसून एकदम निघून गेलाय. एकदम निसर्गरम्य आणि खूप शांत मस्त वाटतंय. आता मी पुरणपोळी खाते त्यांनी आणलेली आणि सांगते कशी आहे.
अर्धी ठेवून दे.
<laughs> मस्त आहे बघ, पुरण बिरण फुल भरलेलं आहे त्यांचं. तुपा बिपाचा वास मस्त येतोय. मस्त आहे. गोडबीड पण मस्त आहे, छान आहे, सॉफ्ट आहे, खूप छान आहे.
तर हे बघा, इथे आमच्या या ठिकाणी आता नाश्ता आलेला आहे. ॲक्च्युली आम्हाला ते मगाशी त्यांच्याकडे बाकी काही अवेलेबल नव्हतं सकाळ असल्यामुळे, कांदापोहे होते, पण त्यांनी इकडे आमच्यासाठी वडापाव विचारलं, वडापाव त्यांनी इकडे केलेला आहे.
हा पोळी हो,
इथे बघा आपण 2 वडे आहेत, 2 पाव आहे, चटणी आहे आणि मिरची आहे.
मिरची
हां, बघा आता कसं लागतं ते.
गरम लागते, छान आहे, गरम गरम दिलं एकदम बनवून.
मस्त आहे. आणि पुरणपोळी पण भारी होती हा, खूप छान होती पुरणपोळी पण.
हां, पुरणपोळी तर अशी होती ना की एखाद्या मोठ्या हॉटेलमध्ये पण नाही मिळत. हां, जबरदस्त होती एकदम. तर चला, इथे आपला आता नाश्ता करून झालेला आहे. काका, वडापावची टेस्ट अप्रतिम होती.
अच्छा, आपल्याकडे राहण्याची पण सोय तशीच उत्तम आहे.
हां. अच्छा, म्हणजे तुमच्या घरीच तुमच्याकडे राहण्याची व्यवस्था असते.
रूम, हो, इथे रूम आहेत वरती दोन आणि 25 एक लोक एका रूमला हे होतात
अच्छा,
25
एवढे. हो हो, मोठे मोठे रूम आहेत.
काय बोलता, एवढे? म्हणजे एखादी एखादी पिकनिक आली तरी चालेल मग.
20 बाय, हो, मोठे पिकनिक येतात.
अच्छा, आणि मग इथे जवळपास असे हां
आणि जवळपास वॉटरफॉल आहे, स्वामींचं मंदिर आहे, इथं किल्ला आहे, सोनगिरी म्हणून.
हां, सोनगिरी.
हां, तो एक आहे. आणि रेल्वेचे हे आहेत आपलं तुमचं बोगदे, हां, ते एक आहे.
अच्छा, हां. म्हणजे जर स्वामी समर्थांच्या मठाच्या इकडे जर कोण आला तर इतर आजूबाजूला एवढी ठिकाणं आहेत फिरण्यासाठी.
डॅम्प आहे इथं स्वामींचं. हो, राहायला सोय आहे. हो, राहायला सोय आहे, जेवणाची खाण्याची.
ओके, आणि मग त्याच्यासाठी तुम्हाला आधी बुकिंग करावी लागेल ना?
हो.
ओके, तुमचा नंबर काय आहे?
9307990353.
ओके, मग हा तुमचा जो व्यवसाय आहे, जो म्हणजे ह्याचा सर्व, तो पहिल्यापासून आहे की आता नुकताच चालू?
हो, पहिला पण तिकडे होता आणि हे आता मी इकडे घरी आता चालू केलं लॉकडाऊन नंतर.
अच्छा
हां, माझं हॉटेल पण रोडला होता, हायवेला.
अच्छा, म्हणजे तुमचं लॉकडाऊनच्या अगोदर तुमचं हॉटेल होतं, म्हणजे तुम्हाला या क्षेत्रामधला अनुभव चांगला आहे.
रोडला, हां, रोडला. हो, सगळं.
ठीक आहे, चालेल, तुम्हाला भेटून मस्त वाटलं.
हां, इकडे.
चला, thank you.
हां, thank you, thank you.
तर हे बघा, आता आपला पुन्हा एकदा प्रवास सुरू झालेला आहे. आता एकदम मस्त वाटतंय, एकदम असं गावात आल्यासारखं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली पोटपूजा.
पोट पूजा झाली ती मेन.
हा, त्याच्यामुळे आता आपण कितीही फिरू शकतो, काही करू शकतो. इथे आल्यावरती ही आपल्याला मध्ये विहीर लागणार आहे आणि त्या विहिरीच्या दिशेनेच पुढे आपल्याला चालत जायचं आहे. मस्त एकदम गाव वाटतंय.
तुम्ही इथलेच आहेत का का? मी म्हटलं मठात आलात का?
नाही,
हा,
तर हे बघा, आता आपण फायनली पोचलो आहोत या पळसदरीच्या श्री स्वामी समर्थ मठाजवळ. इथे आपण बघू शकतो श्री क्षेत्र पळसदरी पुण्यनगरी, अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठ, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. आणि आजूबाजूला पूर्ण असा ओपन स्पेस आहे. या ठिकाणी इथे आपल्याला पार्किंगची वगैरे सुविधा आहे, म्हणजे 4 व्हीलर, 2 व्हीलर. मठाच्याच अगदी बाजूला आपण तिकडे बघू शकतो खायची पण सोय आहे, श्री स्वामी समर्थ स्नॅक्स कॉर्नर.
खायची सोय आहे.
चला आपण जाऊया स्वामी समर्थांच्या मठामध्ये. तर बघा, इथे आतमध्ये आले आले या ठिकाणी इथे हातपाय धुण्याची जागा आहे. इथे हातपाय धुण्याची जागा आहे, बरोबर त्याच्या बाजूला इथे पिण्याचे पाणी आहे. तर हे बघा, इथे आपण आता प्रसाद वगैरे साहित्य घेतोय.
50.
अच्छा, हे बघा, ही 50 रुपये, आता आपण हे 50 रुपये घेतोय. दादा, मला सांगा की ह्याचं टायमिंग काय असतो? दररोज तुमचं सुरूच असते काय? आणि तुम्ही इथे किती ते किती असतात?
सकाळी 8:30 ते 9:30.
सकाळी 8:30 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत. ओके, यांच्याकडे आपण बघू शकतो इथे मूर्त्या वगैरे सर्व उपलब्ध आहेत. इथे छोटी स्वामींची मूर्ती आहे. ही कशी जर मूर्ती घ्यायची झाली तर 100 रुपये. वा मस्त. हे बघा, देवाऱ्यामध्ये वगैरे आपण घेऊ शकतो. इथे पितळेच्या पण मूर्ती आहेत आणि इथे छोट्या मोठ्या मूर्तींसाठी हार पण आहेत.
हार वगैरे पण.
असे हारची काय प्राइस आहे या छोट्या वगैरे?
अच्छा, 20 रुपयामध्ये या ठिकाणी आपण इथे हार वगैरे घेऊ शकतो. आपल्या घरी कसे छोट्या भरपूर साऱ्या मूर्त्या असतात, केवढ्या मूर्त्या आहेत आपल्या घरी पण सगळ्या पितळेच्या वगैरे, त्यांच्यासाठी आपण या ठिकाणाहून हार वगैरे घेऊ शकतो.
मूर्त्या.
इथेही सगळं अगरबत्तीचं वगैरे पण साहित्य आहे. आणि गुरुवारची वगैरे भरपूर गर्दी असते काय?
गुरुवारी महाप्रसाद 2 टाईम असतो. 12ची आरती असते, रात्री 8ला आरती असते, 9ला पालखी मिरवणूक असते.
दर गुरुवारी पालखी असते?
दर गुरुवारी 9 वाजता.
आणि किती वाजता असते पालखी? 9 वाजता. म्हणजे
9 वाजता पालखी असते, रात्री 11:30 वाजेपर्यंत महाप्रसाद असतो.
आणि ती पालखी किती वेळ असते तरी पण?
एक 20 मिनटं मग इथे आतमध्ये एंट्री प्रवेश करते.
20. अच्छा. आणि या ठिकाणी 22 दिवस स्वामी समर्थांचं वास्तव्य होतं ना?
आणि वास्तव्य झाले. इथे दत्त जयंती उत्सव जोरात होतो, स्वामी प्रगट दिन होतो.
हां
स्वामी प्रगट दिन म्हटलं तर पूर्ण दिवसभर भरगच्च कार्यक्रम असतात.
हां,
त्याच्यानंतर स्वामींची संध्याकाळी उत्सव मूर्ती आहे, तिची भव्य मिरवणूक असते.
ओके.
हां, त्याच्यानंतर रात्री महाप्रसाद, आरती, महाप्रसाद नित्य नेम रोज 12ला आरती असते, रात्री 8ला.
आणि दुपारची आरती दररोजची 12ची असते ना या ठिकाणी?
रोजची 12ची. हां, ते आणि महाप्रसाद पण आज भेटेल तुम्हाला.
अच्छा, म्हणजे आम्हाला आज मिळू शकते इथे आरती.
आज पण?
आज पण महाप्रसाद होतो.
अच्छा.
अच्छा, म्हणजे पौर्णिमा आहे म्हणून काय?
हां, आज आता 12:30चा, 12:30 ते 1:30 महाप्रसाद.
पण त्याचा टायमिंग किती आहे? अच्छा, 12:30 ते 1:30 वाजेपर्यंत. ओके, ठीक आहे, चालेल. Thank you.
त्याच्यानंतर तुम्ही आतमध्ये जाऊन उत्सव मूर्ती आहे, त्याच्यामध्ये स्वामी बाबांचे कॅबिन आहे, ध्यान मंदिर आहे, तिथं तुम्ही जाऊ शकता. अन्नपूर्णा मातेचं मंदिर आहे इथे छोटे.
ओके, तुमचं नाव काय?
सदानंद लोखंडे, स्वामी सेवक.
इथे सदानंद दादा होते, स्वामी सेवक सदानंद दादा होते, ज्यांनी आपल्याला या ठिकाणी माहिती दिली.
धन्यवाद.
Thank you. Shri Swami Samarth. तर इथे आपले सबस्क्रायबर मेंबर भेटले. नमस्कार. हां, तुम्ही कुठून आलात? अच्छा, अंधेरीवरून आलात. तुम्ही या मठामध्ये यापूर्वी आले होतात की पहिल्यांदा? अच्छा, आम्ही पण पहिल्यांदा आलो. तुम्हाला कसं वाटलं हा मठ? हां, फक्त ॲक्च्युली मला ट्रॅव्हलिंगचा थोडासा इश्यू वाटला, म्हणजे ट्रेन कशी तेवढी फ्रिक्वेन्सी नाही आहे. हां. <laughs> नमस्कार नमस्कार नमस्कार. हां. तर हे बघा, इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाप्रसादाची वेळ दाखवलेली आहे. गुरुवार दुपारी 12:30 ते 1:30, रात्री 8:15 ते 9:15, शनिवारी दुपारचं असते 1 तास, रविवारी दुपारचं असते 1 तास आणि दर महिन्याच्या पौर्णिमेला असते 1 तास. इथे जेव्हा जास्त गर्दी होते तेव्हा अशा प्रकारे इथे सगळी मॅनेजमेंट आहे, म्हणजे सगळे लाईनसाठी वगैरे. आणि जर ह्याच्याहून जास्त लाईन झाली तर इथे बॅरिगेट्स एक्स्ट्रा असे ठेवलेले आहेत आणि सर्व तिकडे माहिती वगैरे सर्व फलक वगैरे तिकडे दिलेले आहेत. आता आपण जात आहोत दर्शनासाठी. तर इथे आहे या दादांची समाधी. हे दादा म्हणजे हे जे श्री स्वामी समर्थांचं मठ आहे जे पळसदरीमधलं, ते ह्याने बांधलं होतं. आणि इथे सर्व ही मठाधिपती दादांची सर्व माहिती सर्व या ठिकाणी दिलेली आहे. इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण वाचू शकतो, श्री स्वामी समर्थांनी पुण्याहून मुंबईकडे जाताना 22 दिवस वास्तव्य केले होते आणि आजही वेगवेगळ्या रूपात स्वामी भक्तांना दर्शन या ठिकाणी देत असतात. आणि स्वामी समर्थांच्या दृष्टांताने अवघ्या 12 दिवसामध्ये या मठाचे बांधकाम पूर्ण करून निर्मिती केली ते मठाधिपती या दादांनी. अर्थात या कामी आपल्यासारख्या असंख्य स्वामी भक्तांचेही तेवढेच सहकार्य आहे.
तर इथे आपल्याला हे दादा आले. नमस्कार दादा.
आलो.
हां, हे दादासुद्धा आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमधलेच आहेत. तुम्ही या ठिकाणी पहिल्यांदा आलात की यापूर्वी आला होतात?
नाही, आलो होतो त्याच्यावर दोन तीन येऊन गेलो.
नाही, आम्ही दोन तीन वेळा आलो. दोन तीन वेळा आलो.
अच्छा, 2-3 वेळा आला. आणि तुम्ही आलात कुठून आता?
परळवरनं.
परळवर.
अच्छा, परळ जवळच, आम्ही जवळ जवळ आपण.
हो.
मग तुम्ही इथे कधी आला होता तिकडे?
सकाळी आम्ही आलो ते 8 वाजता आलो इथे सकाळी, 8:15ला.
8 वाजता इकडे पोहोचलात?
हो, 8 वाजता आम्ही आलो.
बापरे, म्हणजे किती वाजता निघाला असाल?
8:15ला पोचलो इथे.
आम्ही 6ची गाडी होती.
6ची गाडी पकडली दादरवरून, 6ची कर्जत लवकर पकडली.
आम्हाला पौर्णिमा पकडायची होती. मग 12:30पर्यंत पौर्णिमा होती आणि माझं पौर्णिमेची वारी अक्कलकोटला असते, म्हणजे स्वामी मला घेऊन जातात तिथे प्रत्येक वर्ष.
अच्छा, दर महिन्याच्या?
हा हो, दर महिन्याच्या पौर्णिमेला.
काय म्हणता? मग काका पण येतात की तुम्ही एकटे?
2011 पासून. नाही, मी एकटी.
नाही, मी
माझ्या महिलांचा जवळचा ग्रुप आहे.
हां हां.
हे पण असतात माझ्याबरोबर कधीतरी, नातवंड असल्यामुळे आम्ही ॲडजस्ट करतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही दर महिन्याच्या पौर्णिमेला तुम्ही अक्कलकोटला असतात आणि आज तुम्ही इकडे आलात, म्हणजे आपल्या दोघांची आज भेट नशिबामध्ये होती.
असं अक्कलकोटला असतात, पण इकडे आले भेट नशिबाने होती.
हा
म्हणजे काय माहिती, स्वामी म्हणाले की आज तू अक्कलकोटला येऊ नको. माझी थोडीशी समस्या होती, मी म्हटलं आपण इकडे घेऊया दर्शन.
हा, कसं आहे की कुठेतरी जाणं शेवटी महत्वाचं आहे.
हां, इकडे तिकडे काय.
स्वामी इकडे काय तिकडे काय सगळीकडेच आहेत तसं.
आणि ते स्वामींचं वास्तव्य 21 दिवसाचं होतं ना, ते बरेच दिवस म्हणजे इतरत्र ठिकाणी मी जे आता मी जे आपली जाते पौर्णिमा, ते माझ्या ऐकवात जेवढी माहिती आहे की ते जास्तीत जास्त स्वामींचं वास्तव्य इथे होतं पळसदरीला 21 दिवस.
बरोबर. हा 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 हा
म्हणजे इतर ठिकाणी पण ते आले, त्यांची पदक्रमण होती, त्यांचं वास्तव्य होतं, पण जास्तीत जास्त दिवस त्यांचं वास्तव्य इथे होतं.
इथे.
हा. तुम्हाला
म्हणून ह्या भूमीला ते आणि ते हे पळसदरीला म्हणजे अक्कलकोटच हे झालेलं ना, पावनभूमी झाली.
हा पावनभूमी झालेली आहे ती. हा, ॲक्च्युली तुम्हाला भेटून पण मस्त वाटलं, कारण की तुम्ही दर महिन्याला तुम्ही पौर्णिमेला या, महत्त्वाचं म्हणजे या वयात तुम्ही जातात, ती खूप मोठी गोष्ट आहे.
म्हणजे हो, फक्त कोरोनामध्ये जरा 2 वर्ष गॅप झाली, नाहीतर 2011 पासून माझी आत्तापर्यंत एकही पौर्णिमा चुकली नाही.
Thank you. हा
ही माझी फर्स्ट टाइम चुकली.
हा. <laughs> मग आता तुम्ही आरती आणि महाप्रसादासाठी तुम्ही थांबून नंतर निघणार तुम्ही.
थांबणार. हो हो हो, आम्ही थांबणार.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. Thank you. तुम्हाला भेटून एकदम मस्त वाटलं.
कारण
तुमचं नाव काय?
अनिल ठाकूर.
अच्छा, ठाकूर परिवार आपल्याला इथे भेटलेले आणि भेटून खूप छान वाटलं.
ओके, धन्यवाद
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.
खूप शांतता आहे या ठिकाणी. पहिला आल्यावरती इथे हे गुरुकक्ष आहे. तर हे गुरुकक्ष आहे आणि या मठाधिपती दरेकरांच्या मागे आपण बघू शकतो श्री स्वामी समर्थांचे फोटो फ्रेम आहे. खूप छान वाटते. आणि इथून आपण चाललो आहोत आता गाभाऱ्यात. तर हा गाभारा आपण बघू शकतो, आपल्याला अक्कलकोटच्या गाभाऱ्याची आठवण करून देतो. खूप सुंदर. आता आपण आलो आहोत या ध्यान मंदिरामध्ये, जिथे आपण नामस्मरण करू शकतो. खूप काळोख आहे.
तर हे बघा, मगाशी बोलल्याप्रमाणे या ठिकाणी रेल्वेची जी फ्रिक्वेन्सी आहे ती कमी आहे आणि ते रेल्वेचे वेळापत्रक दाखवलेले आहेत. या बाजूचे जे ट्रेन आहेत ते खोपोलीला जाणार आहेत, म्हणजे पळसदरीवरनं खोपोलीला जाणार आहे. आणि या बाजूचे ट्रेन आहेत ते कर्जत आणि CSTला जाणार आहे. CSTला जाणाऱ्या पूर्ण दिवसामध्ये ते 1, 2, 3, 4, 5, 6, फक्त 6 ट्रेन आहेत. तर त्याप्रमाणे तुम्ही सगळे मॅनेजमेंट करून या ठिकाणावरून निघू शकता.
आत्ताच आमचं दर्शन झालं, खूप मस्त वाटलं. आणि इथला जो गाभारा आहे ना तो अक्कलकोटच्या गाभाऱ्याची आठवण करून देतो. आता इथे आरती आहे आणि नंतर महाप्रसाद आहे.
हां, आणि इथे पुन्हा एकदा आपल्याला ताई भेटलेल्या. नमस्कार ताई, नाव का तुमचं?
नमस्कार. दिशा दिलीप घाडीगावकर.
दिशा दिलीप.
घाडीगावकर.
अच्छा, घाडीगावकर ताई भेटलेले आहेत आपल्याला या ठिकाणी. तुम्ही आलात कुठून?
वरळीवरून.
अच्छा, वरळीवरनं आलात. आणि पहिल्यांदा आलात की यापूर्वी आला होतात?
ओके. पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आला. कसं वाटलं?
मस्त, एकदम मस्त.
हां, आता आरतीसाठी थांबलात ना?
हो, थांबले.
हो, आम्ही पण ठीक आहे, भेटून मस्त वाटलं.
Okay.
Thank you.
हरता वरता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर मुख सेंदुराची.
आणि आपणही या ठिकाणी अन्नदान करू शकतो आणि अन्नदानाचे पैसे या ठिकाणी दिलेले आहेत. आणि इथून आता स्वामी समर्थांची नुकतीच आरती पार पडलेली आहे आणि आता नैवेद्य या ठिकाणावरून आणतात स्वामींना दाखवण्यासाठी. तर इथे आता आम्ही आलो आहोत महाप्रसादासाठी.
अन्न खाली सांडल्यावर.
तर हे बघा, इथे आता आपण जेवण घेतलेलं आहे. इथे आहे पापड, इथे आहे भाजी म्हणजे फ्लॉवर, बटाटा, वटाणा माझी आवडती, आणि इथे गोडी डाळ भात <coughs> आणि इथे जिलेबी आहे आणि इथे पाणी आहे. आणि जेंट्स लेडीज दोन्ही पण वेगळे आहेत. आणि त्या ठिकाणी बघा धनश्री बसलेली आहे. <coughs> चला जेवायला या. तर हे बघा, आता आपण या ठिकाणी जेवून आलेलो आहे आणि इथे आपण बघू शकतो पाणी जपून वापरा, आपले ताट स्वच्छ धुवावे. आपले ताट आपण या ठिकाणी आणून स्वच्छ धुवायचं असतं आणि नंतर पुन्हा त्यांच्याकडे द्यायचं असते. खूप छान इकडे व्यवस्था आहे. साबण वगैरे सर्व ठेवलेलं आहे. स्वच्छ आपलं जो आपण खाल्लेलं ताट आहे ते धुवायचं. आणि ते आपण बघू शकतो, आपण वरती मेसेज पण या दिलेला आहे, पाणी पिण्यास अयोग्य, कृपया पाणी पिऊ नये. बरोबर आहे, कारण कसं इकडे पाणी दिसलं कोणी पिऊ शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सूचना लावली आहे, ती चांगली गोष्ट आहे. चला, तर इथून आम्ही आता निघता निघता इथे आपले पुन्हा एकदा सबस्क्रायबर फॅमिली आपल्याला या ठिकाणी भेटले. नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
नाव का तुमचा?
गावकर, प्रीतम गावकर.
अच्छा, गावकर फॅमिली या ठिकाणी भेटले. तुम्ही कुठून आलात?
भांडूप.
भांडूपवरनं. या ठिकाणी पळसदरीला पहिल्यांदा आलात की यापूर्वी आलात?
नाही नाही, या आधी पण आलो आहे मी.
कसं वाटलं तुम्हाला इकडे?
मस्त शांत वाटते.
हां, ॲक्च्युली मी फर्स्ट टाईम आलो होतो आणि नशिबामध्ये आज महाप्रसाद पण होता, तर मस्त वाटलं एकदम.
हां हां, येस येस,
तुम्हाला पण सगळ्यांना एकदम भेटून मस्त वाटलं.
आम्ही पण तुमचे व्हिडिओ रेग्युलर बघतो, छान असतात.
Thank you, thank you.
शॉपिंगचे पण आणि ट्रॅव्हल्सचे पण.
हां, <laughs> ठीक आहे. हां, तुमच्याकडे गणपती येतो का? अच्छा अच्छा.
हो, ते आम्ही मग बघतो काय कुठे काय असं घ्यायचं पण.
हां, कसं ते उपयोग कसं घर घर बसल्या आपल्याला कळते की कुठे काय आहे ते, आणि सर्वात म्हणजे किती किमतीला वगैरे आहे ते.
येस.
ठीक आहे, चालेल. ते भेटून एकदम मस्त वाटलं तुम्हाला. Shri Swami Samarth.
श्री स्वामी.
चला बाय. ए, कसं वाटलं?
छान दर्शन, उत्तम व्यवस्था आणि मस्त ठिकाण, खूप छान वाटलं.
तर हे बघा, आता आपण पुन्हा एकदा बाहेर आलेलो आहे, म्हणजे निघण्याच्या मार्गावरती. इथून समोर जो रस्ता येतोय ना, हा बाय रोड आपण जर यायचं असेल तर आपण इथे येऊ शकतो आणि पळसदरीवरनं यायचं असेल तर आपण या ठिकाणावरून आलो होतो. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ आपण इथेच थांबवत आहे. व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती खोपोली येथे असलेल्या पळसदरीजवळ, ज्या ठिकाणी श्री स्वामी समर्थांचा मठ होता. या मठाचं वैशिष्ट्य म्हणजे 22 दिवस श्री स्वामी समर्थांचं या ठिकाणी वास्तव्य होतं आणि हा मठ आहे तो 22 दिवसामध्ये बांधून पूर्ण झाला. मठाबद्दल सांगायचं म्हणजे खूप सुंदर ठिकाण, म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यामध्ये एकदम असं असं वसलेलं असं हे स्वामी समर्थांचा मठ होता. इकडली व्यवस्था एकदम उत्तम होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरती म्हणा किंवा महाप्रसाद म्हणा, स्टॉल म्हणा आणि दर्शन, सगळं काही एकदम मस्त होतं, एकदम सगळं सुरळीत चालू होतं. गुरुवार, शनिवार, रविवार आणि पौर्णिमेला या ठिकाणी महाप्रसाद असतो आणि पळसदरीवरनं एक 10 ते 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकतात.
स्टेशन,
हां, स्टेशनवरनं. तर माझं मत असं असेल की तुम्ही घर बसल्या दर्शन घ्या, पण तरीही तुम्हाला यायचं असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त माहिती पोहोचवण्याचा तुमच्यापर्यंत प्रयत्न केला.
कारण एक दिवस काढून आपण येऊ शकतो.
हां, आणि नक्कीच चांगला जाऊ शकतो, कारण कसं ह्याच्यापासून जर तुम्हाला जर पूर्ण दिवस स्पेंड करत असेल तर इथून इतर ठिकाणं पण जवळजवळ आहे.
हा,
उदाहरणार्थ खोपोलीचे गगनगिरी महाराजांचं जवळ आहे, अष्टविनायकमधला वरदविनायकचा गणपती जवळ आहे आणि इतर सगळे किल्ले म्हणा किंवा वॉटरफॉल वगैरे सगळे या ठिकाणी जवळ आहे.
खोपोली वॉटरफॉल म्हणजे कसं पावसाळ्यात ते उपयोग.
हां, म्हणजे पण कसं वर्षभर कसं कोण ना कोण येत असतं, तर भरपूर सारे स्पॉट या ठिकाणी आहे. तुमचा दिवस एकदम मस्त जाऊ शकतो, एकदम दर्शन या ठिकाणी तुम्हाला जर जेवणाचं जर तुम्हाला जर मिळालं तर अजूनच भाग्य आहे. तर खर्चाचं पण सांगायचं म्हणजे मी दादरवरून या ठिकाणी आलो होतो 60 रुपये रिटर्न आणि त्या 60 रुपयाशिवाय माझा काहीही खर्च झाला नाही. तुम्ही जर घरातलं खाणं जर आणलं, तुम्ही जर पाण्याची बॉटल वगैरे कॅरी वगैरे केली तर तुम्हाला काहीही खर्च येणार नाही.
हा,
तुम्ही जर बाहेरून घेतलं तर तुमचा तो 60 रुपयाच्या वरचं तुम्हाला खर्च येईल, तो तुमच्या आपापल्यावरती डिपेंड असो. पण खरा खर्च बघायला गेला तर फक्त 60 रुपये खर्च आहे, तर तुम्ही नक्की एन्जॉय करू शकतात.
आणि ते स्टेशन पासून खरंच 5-1 मिनिटच लागतात.
हां, आणि तो पण रस्ता एकदम मस्त आहे, म्हणजे असं गावातून वगैरे जाता जाता आपण या ठिकाणी पोहोचतो.
हा, आणि कोणाला विचारत येऊ शकतो आपण, माणसं आहेत.
हां, आणि कोणालाही विचारू शकतात आणि मध्ये मध्ये बोर्ड वगैरे पण आहे. आता हा व्लॉग आपण इथेच थांबतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.